भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात आल्यावर मिळत होते चुकीचे मार्गदर्शन. झाले मुलाचे दुःख दूर जेव्हा केले मार्गातील नियमांचे अनुसरण. माझे नाव श्रीमती सुनीता विठ्ठलरावजी कुबडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबामध्ये मी, माझा मुलगा अमोल कुबडे, माझी सासू व माझी चुलत सासू असे एकूण 4 सदस्य राहतो. माझ्या मोठ्या मुलीचे लग्न झालेले आहे व ती तिच्या वैवाहिक संसारात सुखी आहे. माझा मुख्य व्यवसाय दळण चक्की आहे, ती मी घरी चालविते व माझा मुलगा मजुरीच्या कामाला जात असतो. माझ्या पतीचा मृत्यू दारूच्या व्यसनामुळे त्यांचे लिव्हर खराब झाल्यामुळे 2008 साली झाला. त्यावेळी आम्ही मार्गात नव्हतो. मी व माझा मुलगा या मार्गात माझ्या मुलावर असलेल्या अत्यंत त्रासदायक व असहनीय दुःखामुळे आलोय. याबद्दल माहिती अनुभवाच्या माध्यमातून सांगू इच्छिते. माझ्या मुलावर दुःख असे होते की त्याला वर्ष 2016 पासून भूतबाधा झालेली होती. याची सुरुवात अशी झाली की याच वर्षी माझ्या मुलाच्या लग्नाकरिता एक मुलगी पाहायला गेलो असता सर्व बाबतीत आम्हाला मुलगी व्यवस्थित वाटली. मग त्या मुलीसोबत लग्न पक्के करण्याचा दिवस ठरविल्या गेला. परंतु काही कारणास्तव आम्ही जाण्याचे रद्द केले आणि मुलीकडील लोकांना कळविले की आम्ही तुमच्याकडे येणार नाही. तरी पण ते लोक आम्हाला त्यांच्याकडे येण्यास खूप आग्रह करीत होते. आम्हाला त्या दिवशी त्यांचे सतत फोन येत होते. तसेच त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी 12 वाजतापर्यंत फोन केले. दुसऱ्या दिवशी दुपारी 12:30 ला त्यांचे फोन येणे बंद झाले. त्यानंतर माझ्या मुलाची प्रकृती खराब व्हायला लागली. माझ्या मुलाने त्या दिवसापासून डोळे फिरविणे, इकडे तिकडे फिरणे, एकाच जागेवर उठत जाणे, बसत जाणे, असे विचित्र कृत्य करणे सुरू केले. सुरुवातीला मला वाटले की हा आमची थट्टा करीत असावा. नंतर माझ्या लक्षात आले की याला नक्की काहीतरी झालेले आहे. त्यामुळे शेजारील 2 व्यक्तीला सोबत घेऊन आम्ही त्याला बेला आष्टा या गावी देवाजवळ नेले.
तेथे नेल्यावर मुलाच्या अंगात अचानक भूताचा संचार झाला. तो अचानक कुत्र्यासारखा आवाज करू लागला. मग तेथील लोकांनी त्याचा उतारा काढला, त्याला पाणी दिले व अंगारा दिला, तेव्हा त्याला थोडे बरे वाटायला लागले. नंतर आम्ही तिथून निघालो व गावाच्या वाटेने लागलो. एका गावी थांबलो तर मुलाने गाडीवरून उडी मारली आणि त्या गावातील लोकांच्या घरावर चढला व खूप जोर जोराने आवाज करू लागला. मग आम्ही त्याला कसेतरी पकडले व गाडीवर बांधून घरी आणले. घरी आल्यानंतर तो थोडा वेळ शांत बसला. मग मुलाच्या प्रकृतीबद्दल मी माझ्या मुलीला कळविले, तेव्हा जावई व मुलगी घरी आलेत. काही वेळेनंतर मुलाला पुन्हा त्रास होऊ लागला व तो कुणालाही घरी येऊ देत नव्हता. घराचे गेट लावून घेतले. तसेच तो वर माळ्यावर गेला, आतमधून दार लावून घेतले व तेथे बसून गेला. नंतर त्याने वर असलेले साहित्य विटा, पाट्या खाली फेकणे व जोर जोराने ओरडणे सुरू केले. मग आजूबाजूच्या लोकांनी वरचे दार कसेतरी उघडून त्याला खाली आणले, तरी पण त्याचे ओरडणे सुरूच होते. त्यानंतर त्याच दिवशी रात्री 12 वाजताच्या सुमारास त्याला त्याच देवाकडे आष्टाला नेण्यात आले. तिथे नेल्यानंतर त्याला पुन्हा पाणी, उतारे, अंगारा दिले तर त्याला थोडे बरे वाटू लागले. नंतर आम्ही त्याला त्याच रात्री 3 वाजता घरी आणले. त्याला घरी आणल्यानंतर तो एक तास व्यवस्थित राहिला आणि परत सकाळी 4 वाजताच्या सुमारास जोर जोरात ओरडू लागला. तो ज्या प्रकारे कुत्र्यांसारखा ओरडत होता, त्याच्यासोबत आमच्या घराच्या बाजूला असलेले 2 कुत्रे सुद्धा त्याच्यासारखेच ओरडत होते. मग माझ्या मुलाने तोंडातून फेस काढणे सुरू केले. आम्ही त्याला खूप नियंत्रित करण्याचा प्रयत्न करीत होतो, तरी पण तो आमच्याने सांभाळत नव्हता. शेवटी आम्ही त्याला दोराने बांधून ठेवले. खूप संताप आल्याने मी व माझ्या जावयांनी मुलाला गॅसच्या नळीने मारायला सुरुवात केली. ज्यावेळी अमोलला आम्ही खूप मारत असायचो तेव्हा त्याला काहीच मार लागत नव्हता, उलट तो आमच्यावर हसत होता. तसेच आमच्या मारण्याला विरोध पण करीत नव्हता. सकाळ झाली तरीही तो तसाच करीत होता. नंतर आम्ही आमच्या माहितीमध्ये असलेल्या यवतमाळ जवळ वाटखेड इथे एका वैद्याकडे गाडीने मुलाला घेऊन गेलो. आम्हाला वाटखेडला पोहोचायला जवळपास 2 तास लागले. या 2 तासाच्या प्रवासाच्या दरम्यान तो सतत ओरडतच होता. तेथे पोहोचल्यावर त्या वैद्याने सांगितले की तुमच्या मुलाची ही अवस्था माझ्या हातून नीट होणारी नाही.
तो खूप जास्त पीडित झालेला आहे. याला कुहीकडे मांढळ एक गाव आहे तिथे घेऊन जा. मग आम्ही त्याला कुही मांढळला घेऊन आलो. तेथील वैद्य सुद्धा आम्हाला मिळाला नाही. तेथील लोकांच्या सांगण्यावरून सिरसी गाव आहे, तर तेथील वैद्याजवळ मुलाला नेण्यात आले. त्या वैद्याने माझ्या मुलाच्या अंगावर लसणाचे तेल टाकले, त्यामुळे तो खूप ओरडू लागला. त्या वैद्याने त्याला विचारले, तू कोण आहेस? तर हा सांगू लागला की मी जीन आहे. माझ्या मागे 6 भाऊ आहेत, असे तो काहीही बोलू लागला. त्यानंतर त्या वैद्याने सुद्धा आम्हाला सरळ सांगितले की मी याचा उपचार करू शकत नाही, तुम्ही याला दुसरीकडे घेऊन जा. त्यावेळी हताश होऊन आम्ही त्याला सेवाग्राम रुग्णालयात घेऊन गेलो. रुग्णालयात त्याला दाखल केल्यानंतर तो डॉक्टरांसोबत व्यवस्थित बोलत होता. त्यामुळे डॉक्टरांनी त्याला गोळ्या दिल्या व हा ठीक आहे म्हणून सुटी दिली. बाबांचे सेवक श्री बाबारावजी बाहे हे आमच्या घरी भाड्याने राहतात. ते आम्हाला सुरुवातीपासून मार्गाबद्दल माहिती देत गेले. परंतु माझ्या मुलाच्या या प्रकृतीमुळे मला काहीच कळत नव्हते. त्यामुळे मी त्यांना मार्गाबाबत नकार देत होती. तरीसुद्धा एक सहकार्य म्हणून ते आमच्यासोबत या क्षणी होते. त्यानंतर रुग्णालयातून मुलाला घरी आणले व त्याच रात्री त्याची प्रकृती पुन्हा खराब झाली. मग आम्ही त्याला दुसऱ्या दिवशी नागपूर येथील डॉक्टर भावे यांच्याकडे दोराने बांधून आणले. डॉक्टरांनी त्याला 7 दिवसांची औषध दिली आणि सांगितले की हा बरा होऊन जाईल. त्यानंतर त्याला नागपूरच्या डॉक्टरांची जसजशी औषध देत गेलो, तसतशी त्याची प्रकृती जास्त खराब होत गेली. अशा विपरीत परिस्थितीत शेवटी माझ्या मुलाला नागपूरच्या मनोरुग्णालयात दाखल करण्याचा निर्णय घ्यावा लागला व त्याला तिथे घेऊन गेली. मनोरुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले की हा जोपर्यंत बरा होत नाही तोपर्यंत याला इथे एकटेच ठेवावं लागेल. पण मी त्याला एकटे ठेवण्यास तयार नव्हती व त्याला तिथून परत आणले. त्यानंतर मी पुन्हा इतर खाजगी रुग्णालयात मुलाचा उपचार केला. परंतु मुलाच्या प्रकृतीला काहीच फायदा होत नव्हता. वरील सर्व घडत असलेला प्रकार बाबांचे सेवक श्री बाबारावजी बाहे बघत होते. त्यांनी पुन्हा एकदा परत मला मार्गाबद्दल सुचविले की तुम्ही सारे वैद्वानी केले.
डॉक्टरांकडे उपचार केला, सगळीकडे पैसा बर्बाद केला. आता शेवटचा उपाय म्हणून या मार्गाचा स्वीकार करा. तुमच्या मुलाचे दुःख या मार्गात नक्की दूर होईल. त्यांनी दिलेल्या मार्गाच्या माहितीचे गांभीर्य लक्षात घेता वाटले की आपण हा सुद्धा पर्याय करून पाहावा. तेव्हा आम्ही मार्गदर्शक श्री वासुदेवजी देशमुख, सोनेगाव, लोधी यांच्याकडे गेलो. तर त्यांनी आम्हाला मार्गाबद्दल मार्गदर्शन केले. तसेच माझ्या मुलाला तीर्थ करून दिले. त्यानंतर तीर्थामुळे त्याला थोडे बरे वाटू लागले. मग मार्गदर्शक काकाजींनी मला मार्गाबद्दल सविस्तर नियम समजावून सांगितले की या मार्गामध्ये मरावं लागते, जुने विचार, अंधश्रद्धा, इतर देवी देवतांची पूजा, त्यांचे फोटो या सर्व गोष्टींचे विसर्जन करून एक चित्त, एक लक्ष, एक भगवान मानावे लागते. सर्व समजून घेतल्यावर मी मार्गामध्ये येण्यास तयार झाली आणि मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी घराची साफ सफाई करायला सुरुवात केली. डोळ्यांनी घरी ज्या ज्या देवांची फोटो, मूर्ती दिसत गेली मी त्यांचे विसर्जन केले. त्यानंतर मी मार्गदर्शकांना सांगितले की घराची साफ सफाई करून देवी देवतांच्या फोटोंचे व मूर्तींचे विसर्जन केले आहे. त्यानंतर त्यांनी मला व मुलाला मार्गात वचनबद्ध केले आणि मी दुसऱ्या दिवसापासून कार्याला सुरुवात केली. मला 3 दिवस अगरबत्ती लावण्यास व योग मागण्यास सांगितले. मी 3 दिवस एका भगवंताच्या नावाने अगरबत्ती लावली व योग मागितला की माझ्या मुलाची प्रकृती नीट करा. परंतु माझ्या मुलाच्या प्रकृतीत काहीच फरक पडत नव्हता, कारण माझ्या घराची पूर्णपणे साफ सफाई झालेली नव्हती. माझ्या घरी असलेले देवाला बळी दिलेल्या बकऱ्याच्या मांसाचे तुकडे एका मडक्यात गाडून होते. तसेच माझ्या घरी स्वयंपाक खोलीमध्ये ब्राह्मणाने दिलेले पूजेचे ताट सुद्धा गाडून होते. तर देवांच्या काही फोटो पण होत्या. या सर्व गोष्टींचे विसर्जन झालेले नव्हते व मी या गोष्टींचे विसर्जन करण्याचे विसरली होती. त्यामुळे भगवंत मला योग देत नव्हते. मी 3 दिवस अगरबत्ती लावून सुद्धा काहीच फायदा होत नव्हता. तर माझ्या चुलत भावाच्या ओळखीचे कळमेश्वरचे एक स्वार्थापोटी तयार झालेल्या इतर मंडळाच्या मार्गदर्शकांना आमच्या घरी भावाने आणले.
त्या मार्गदर्शकांनी आम्हाला सांगितले की तुम्ही तुमच्या जुन्या देवांची शांती करा, त्यांच्या नावाची कढई करा, त्यांना सांगा की तुम्ही आमच्या घरून चालले जा. त्यांनी आम्हाला नियमावली व दारू पिऊन येऊ नये ची पाटी दिली आणि सांगितले की आता आराम पडेल. तसेच माझ्याकडून त्यांनी 150 रुपये घेतले. मी त्यांना सांगितले की माझ्या घरी काही देवांचे फोटो अजूनही आहेत, बळी दिलेल्या बकऱ्याचे मडके आहेत, तर ते काढायचे काय? तर त्यांनी नाही म्हटले. त्याला काहीही होत नाही, ते राहू द्या, असे त्यांनी सांगितले. मार्गाबद्दल नियमांची जाणीव नसल्याने कुणाकडूनही कार्य घेता येत असेल असे समजून प्रथम मार्गदर्शकांतर्फे कार्य न घेता व त्यांना आपली अडचण न सांगता मी इतर मंडळाच्या मार्गदर्शकाकडून कार्य घेतले व 3 महिने यांच्याकडूनच कार्य करीत गेली. तरी पण माझ्या मुलाच्या प्रकृतीला क्षणभरही आराम पडत नव्हता. परंतु मला ही माहिती नव्हती की मी ज्या मार्गदर्शकांकडून कार्य घेत आहे ते एक प्रकारे मार्गाप्रती अज्ञानी व स्वार्थी आहेत. त्यानंतर घटना अशी घडली की मुलाची प्रकृती लक्षात घेता मुलगी व जावई घरी आलेले होते. एके दिवशी रात्री सर्व झोपल्यावर माझ्या स्वप्नामध्ये एक बाई आली. मी तिला विचारले, तू कोण आहेस? तेव्हा ती काहीही न बोलता परत गेली. मी पुन्हा थोडा वेळ झोपल्यानंतर माझ्या छातीवर खूप मोठा हात येऊन होता. मला जाग आली व पाहिले तर काहीच नव्हते. त्यावेळी दुसरीकडे झोपलेल्या माझ्या जावयांना उठविले. तेव्हा आम्हाला घरात घुंगरूंचा खूप मोठा आवाज जवळपास 30 मिनिटे येत होता. त्या रात्री आम्ही झोपलोच नाही. असे वाटत होते की आमच्या घरात भूतांचा वास आहे. या सर्व घटनेची व मुलाच्या प्रकृतीबद्दल मी त्या मार्गदर्शकांना सांगत होती तर त्यांनी मला म्हटले की मी आता काही करू शकत नाही. तुम्ही आता रुग्णालयात जा व डॉक्टरी उपचार करा. मी स्वतः विचार करू लागली की या मार्गात सर्व दुःखी लोक सर्व उपाय उपचार करून येतात व हे मार्गदर्शक मला पुन्हा मार्गाच्या पलीकडे का पाठवित आहेत? नंतर कळले की ते इतर मंडळातील असून बाबांच्या आदेशांना डावलून स्वतः घरून फोटो देतात. यामुळे दैवी शक्ती त्यांच्या शब्दांवर कार्य करीत नाही. कारण मार्गातील नियमांनुसार घरातील सर्व पूजापाठ, बळी चढवलेले मांस, देवी देवतांच्या फोटोंचे विसर्जन केलेले नव्हते व मार्गात चालत नाही.
तरी पण त्यांनी मला हे न करण्यास सांगितले होते. यामुळे मला योग मिळत नव्हता व योग्य मार्गदर्शन देखील मिळत नव्हते. यामुळे दैवी शक्ती मला साथ देत नव्हती. तर मी पुन्हा एकदा रुग्णालयात धाव घेतली. माझ्या मुलाची प्रकृती दिवसेंदिवस जास्त खराब होत चाललेली होती. तो कधीही कुणाच्याही गाडीला आडवा व्हायचा, काहीही करायचा, कुठेही बसून राहायचा, कधी खूप जोराने ओरडायचा. अशा प्रकारे तो पूर्णपणे वेडा झालेला होता. माझ्या गावातल्या लोकांनी तर त्याला वेडाच ठरविले होते. एके दिवशी माझ्या गावामध्ये लग्न होते. त्यावेळी मंगली या गावचे मार्गातील सेवक माझ्या घरी आले. त्यांनी माझ्या मुलाची अवस्था बघितली. त्यानंतर त्यांनी सांगितले की मार्गात असून दुःख दूर न होणे यामागे नक्कीच काहीतरी चुकीचे घडतंय. त्यांनी मार्ग कसा स्वीकारला याबद्दल सर्व विचारणा केली. तेव्हा मी त्यांना मार्गदर्शकांबद्दल माहिती दिली. पण मी सांगायचे विसरले की घरातील इतर देवी देवतांचे फोटो व पूजा साहित्य विसर्जन केले नाही. त्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्हाला चुकीचे मार्गदर्शन मिळत आहे, यामुळे तुम्ही कुठेतरी चुकत आहात. मुरदपूरला हवन आहे तर तुम्ही अमोलला घेऊन त्या हवनकार्याला या. माझा मुलगा हवनकार्याला यायला तयार नव्हता. तर त्याला गाडीवर दोराने बांधून जबरदस्तीने हवन कार्याला नेले. तिथे गेल्यानंतर माझा मुलगा दिवसभर हवन कार्यात व्यवस्थित राहिला. कारण मार्गातील दैवी शक्ती समक्ष कोणताही प्रेतात्मा किंवा जीन उपस्थित राहत नाही. तो सरळ पळ काढतो, हे मला नंतर योग्य मार्गदर्शनाने कळले. मग मी पूर्ण चर्चा बैठकीतील मार्गदर्शन ऐकले व तिथे माझी चूक मला कळली. चर्चा बैठक समाप्त झाल्यानंतर तिथे उपस्थित असलेले मंडळाचे मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ यांची भेट घेतली व त्यांना सांगितले की मी भगवंताच्या नावाने नियमित अगरबत्ती लावत आहे, परंतु माझ्या मुलाच्या प्रकृतीला आराम मिळत नाही. तर त्यांनी म्हटले की असे होऊच शकत नाही, तुम्ही कुठेतरी चुकत असाल. त्यानंतर त्यांनी मला विचारले की तुम्ही तुमच्या घराची साफसफाई पूर्णपणे केली काय? मी हो म्हटलं, परंतु माझ्या घरी बळी दिलेल्या बकऱ्याच्या मांसाचे तुकडे एका मडक्यात भरून गाडून आहेत. तसेच ब्राह्मणाने दिलेले पूजेचे ताट ते सुद्धा गाडून आहेत. घराच्या चार बाजूला देवाच्या पूजेचे चार मडके गाडून आहेत, तर यांचे मी विसर्जन केलेले नाही.
कारण हे विसर्जन करावे लागते. याबद्दल माझ्या मार्गदर्शकांनी नाही म्हटले होते असे सांगितले. त्यावेळी त्यांनी मार्गाबद्दल योग्य मार्गदर्शन केले आणि सांगितले की तुमच्या घराची पूर्णपणे साफसफाई करा. तुमच्या घरी जुन्या पूजेशी अनुसरून असलेल्या पूर्ण गोष्टी बाहेर काढून त्या विसर्जन करा. त्यानंतर मी पूर्णपणे माझ्या घरात असलेल्या सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तींचे विसर्जन केले. तसेच माझ्या घरी बळी दिलेल्या बकऱ्याच्या मांसाचे तुकडे एका मडक्यात भरून असलेले, तसेच ब्राह्मणाने दिलेले पूजेचे ताट गाडून असलेले, घराच्या चार बाजूला देवाच्या पूजेचे 4 मडके गाडून असलेले, ज्या ज्या काही गोष्टी सुटल्या होत्या त्यांचा शोध घेऊन त्या पूर्णपणे काढून त्यांचे विसर्जन केले व दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला घेऊन मी मार्गदर्शकांच्या घरी गेली. मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी परत एकदा मार्गदर्शन करून नियम समजावून सांगितले व 3 दिवसांचे साधे कार्य दिले. या 3 दिवसांच्या कार्यामध्ये माझा मुलगा विनंती प्रार्थनेला बसत नव्हता. मी एकटीच विनंती प्रार्थना करू लागली व भगवंताला योग मागू लागली की माझ्या मुलाची प्रकृती व्यवस्थित करा. तर भगवंतांनी माझा योग पूर्ण केला व या 3 दिवसांच्या कार्यामध्ये माझा मुलगा बरा झाला. 3 दिवसांचे कार्य झाल्यानंतर 7 दिवसांच्या कार्याला सुरुवात केली. त्यानंतर लगेच 11 दिवसांचे कार्य घेतले. या 11 दिवसांच्या कार्यामध्ये माझा मुलगा स्वतः भगवंताची ज्योत लावू लागला आणि आम्ही दोघेही भगवंताचे कार्य करू लागलो. माझी सासू व चुलत सासू फक्त आमच्यासोबत राहतात, परंतु ते मार्गामध्ये नाहीत. माझा मुलगा 3, 7, 11 दिवसांच्या कार्यामध्ये पूर्णपणे बरा झाला व मला भगवंतांनी माझा मुलगा परत दिला. आम्ही 10 महिने साध्या कार्यामध्ये राहिलो. त्यानंतर मी व माझ्या मुलाने त्यागाचे कार्य पूर्ण केले. त्यागाच्या कार्यामध्ये माझी सासू व चुलत सासू दुसरीकडे काही दिवसांसाठी राहायला गेल्या होत्या. 41 दिवसांचे त्यागाचे कार्य घेऊन व पूर्णपणे व्यवस्थित पूर्ण करून 42व्या दिवशी समाप्ती केली. त्यानंतर प. पु. परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूरमधून एका भगवंताची व तत्वाची प्रतिमा आणून त्यागाचे हवनकार्य पार पडले. त्यानंतर आमचे 8 मासिक हवन पूर्ण झालेले आहेत आणि येणाऱ्या 4 फेब्रुवारीला माझ्या घरी 9वे मासिक हवनकार्य आहे. माझ्या जीवनातील एक वेळ अशी होती की मी माझ्या मुलाच्या दुःखासाठी अनेक ठिकाणी फिरत होती.
अनेक प्रकारचे देव पूजले, अनेक प्रकारच्या वैद्यवाणीकडे वणवण फिरली, अनेक रुग्णालयात उपचार केला, परंतु कुठेही काहीच फायदा झाला नाही. माझ्या मुलाच्या दुःखापुढे वैद्यांनी, इतर देवांनी, डॉक्टरांनी गुडघे टेकले, परंतु या मार्गामध्ये येताच आणि पूर्णपणे जुन्या पूजेचे, साहित्यांचे विसर्जन करताच व मार्गाच्या शिकवणूकनुसार वागल्याने माझ्या मुलाला असलेली भूतबाधा काही दिवसांमध्येच दूर झाली. अशी ही महान भगवंत कृपा आहे. आज बाबांच्या कृपेने आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. namaskar. नाव श्रीमती सुनीता विठ्ठलरावजी कुबडे. पत्ता मु. दहेगाव, गोसावी, ता. सेलू, जी. वर्धा. शाखा हिंगणघाट. सेवक नंबर 42841. मार्गदर्शक श्री दशरथजी हेडाऊ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.